नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जतमधून एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी. जत शहरात वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडाल्याने जत पोलिसांकडून तात्काळ वाहतूक कोंडी दूर करण्याची मागणी जतवासीय करीत आहेत. जत शहरामध्ये वाहतूक व्यवस्थेचा पुरता बोजवारा उडाला आहे. जत येथे यल्लाम्मा देवीच्या यात्रेत येणाऱ्या भाविकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. पोलिसांच्या दुर्लक्षामुळे येथील सोलनकर चौकात वाहनाच्या रांगाच रांगा लागलेल्या आज पाहायला मिळाल्या. या चौकात बंदोबस्तासाठी एकही पोलीस दिसत नव्हता. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी वाहतुकीला शिस्त लावत असल्याचे दिसून आले. ट्रॅफिक पोलीस व जत पोलीस शहराबाहेर थांबून कोणत्या वाहतुकीला शिस्त लावत आहेत, असा सवाल देखील इथं उपस्थित होत होता. त्यामुळे सध्या जत येथे यल्लाम्मा देवीची यात्रा सुरू आहे. त्यामुळे तालुका आणि तालुक्याच्या बाहेरून लोक येतात. त्यासाठी वाहतूक कोंडी ही नित्याची ठरत आहे. त्या ठिकाणी जत पोलीस आणि ट्रॅफिक विभाग यांनी प्रयत्न करून जत शहर आणि अथणी रोडला होणारी वाहतूक कोंडी तात्काळ दूर करावी, अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे.